माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशा आदेशानुसार सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज जनाक्रोश मोर्चा आंदोलन या ठिकाणी आहे. आज तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीनं गोगावलेचं तुम्ही बघितलं असेल, इथं आम्ही होम हवन इथे केलेलं आहे की मंत्री होण्यासाठी एखाद्या मांत्रिक तांत्रिकला बोलून होम हवन करून त्यांनी पूजा करून घेत स्वतःची पूजा करून घेतली होती. तुम्ही हे पण बघितलं असेल की देशाचा आपल्या महाराष्ट्राचा कृषी मंत्री त्या सर आपल्या भवनामध्ये जिथं पवित्र असं आपण देव मा तिथं मंदिर मानतो त्या ठिकाणी पत्ते खेळताना बघितलं असेल. आणि गायकवाड तुम्ही बघितलं असेल की आम्हाला जेवायला चांगलं का देत नाही म्हणून त्या तिथल्या त्या कर्मचाऱ्याला त्या हॉटेलमध्ये त्या कॅन्टीनवाल्याला मारताना तुम्ही त्या ठिकाणी बघितलं असेल. एवढी मजुरी यांना आलेली आहे. आणि योगेश कदम जे मंत्री आहेत त्यांचं तुम्ही डान्स बार बघितलं असेल, ते मंत्री सगळे भ्रष्ट मंत्री आहेत. संजय शिरसाटचं तुम्ही उदाहरण घ्या, त्या ठिकाणी मुजोराची बीडी हातात धरून लुंगीवर बसून पैशाची बॅग खोके घेऊन तिथे त्या ठिकाणी बसला. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि हे जे भ्रष्ट मंत्री आहेत यांची हकालपट्टी झाली पाहिजे, यांचा राजीनामा झाला पाहिजे, या मागणीसाठी आमचं हे आंदोलन आहे.